चला, आजची रेसिपी आहे काकडीचं मस्त पिठलं. भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. तर मी हिरवे असे पांढरट कलरची काकडी घेतलेली आहे. तुम्हाला हिरवी जर मिळाली तर तीसुद्धा घेऊ शकता. आणि आता किसून ही काकडी झालेली आहे. तर दोन चमचे कढईमध्ये तेल घातलेले आहे. त्याच्यामध्ये घालू जिरं, आता घालू मोहरी, ठेचून घेतलेली मिरची, लसूण आणि जिरे तिन्ही एकत्र ठेचून घेतलेले आहे. ते सुद्धा तेलावरती परतून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हिंग घालू आणि काही ताजी कढीपत्त्याची पानं देखील घालायचं आहे. कढीपत्ता ताजा असला की खूप छान सुंदर त्याचा आरोमा येतो आणि चव कुठल्याही पदार्थात घातला कढीपत्ता तर छान येतो. कोथिंबीर आणि कांदा घालून घेऊ आणि चांगलं तेलावरती हे देखील परतून घ्यायचं आहे. किसलेली काकडी आता घालून घेऊ एक वाटी. आता अर्धी वाटी बेसन पातळ करून घेतलेलं होतं पीठ, ते देखील आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे. थोडीशी काकडी परतून घेऊ, जास्त परतायची काही आवश्यकता नाही, थोडंसं परतायचं आहे. आता घालू त्याच्यामध्ये पातळ केलेलं पीठ. असं सुद्धा तुम्ही पीठ घालू शकता डायरेक्टली, पण लम्स तयार होतात म्हणून मी पातळ करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये त्या भांड्यामध्ये खंगाळून अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि अर्ध्या वाटी पाण्यामध्ये आता हे शिजवून घेऊ व्यवस्थित. आणि फा तुम्हाला जसं पातळ किंवा जास्त घट हवं आहे त्याप्रमाणे पाणी त्याच्यामध्ये ॲड करू शकता, पीठ आणि पाणी. आणि मग गरमागरम इथं पिठलं तयार झालेले आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊ. पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता हे तयार झालेलं आहे आपलं गरमागरम पिठलं. ज्वारीच्या किंवा तांदळाच्या भाकरीवर मस्त खाऊ शकता. आता गरमागरम पिठलं काढून घेऊ ताटामध्ये आणि वरून कोथिंबीर घालायचं आणि मस्त बाईट घ्यायचा आहे त्याचा. चवीला इतकं भन्नाट लागतं ना काकडीचं पिठलं, करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचे विसरू नका, तसेच कमेंट करण्याचे विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.